हॅलो, नमस्कार मंडळी, काय चाललं आहे तुमचं? आम्ही सकाळी सकाळी दर्शन घेतलं कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं. त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. आम्ही जाणार होतो ज्योतिबाला. ज्योतिबा हे गाव किंवा मंदिर तीन हजार एकशे एकोणतीस फूट उंचीवर डोंगरावरती वसलेलं आहे. सह्याद्रीच्या डोंगरामध्ये हे मंदिर वसलेलं आहे. जाताना वाटेमध्ये आम्ही नाश्ता केला. हा डोसा खूप टेस्टी होता. ह्याला दावणगिरी लोणी डोसा असं म्हणत होते तिकडे. त्यानंतर आम्ही नाश्ता करून निघालो मंदिराकडे जाण्यासाठी. मंदिर खूप उंचीवरती आहे, घाट रूट आहे. मंदिरामध्ये पोहोचलो. ज्योतिबा हे मंदिर किंवा ज्योतिबा हा देव ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा अवतार म्हणून संबोधलं जातं. ह्याचा इतिहास असा आहे की रत्नासूर नावाचा जो राक्षस होता त्याचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी ज्योतिबाचा अवतार घेतला आणि त्याचा वध केला. ह्या ज्योतिबाला दख्खनचा राजा म्हणून पण ओळखलं जातं आणि आई अंबाबाईचा भाऊ म्हणून पण संबोधलं जातं. दर्शन वगैरे खूप छान झालं. तिकडे भंडाराचा सर्वत्र छान पाऊस पडलेला होता. खूप छान फ्रेश फील होत होतं. मन प्रसन्न झालं ज्योतिबाला जाऊन. आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो तिकडे. वाटेमध्ये आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. त्यानंतर आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो. दुपारचं जेवण वगैरे केलं. त्यानंतर आम्ही निघालो होतो पुढे. कुठे जाण्यासाठी निघालो होतो ते मी पुढे सांगतेच. आम्ही गेलो होतो पुण्याला. आता पुण्याला कशासाठी, काय काम होतं, किती दिवस राहणार होतो, कोणाकडे गेलो होतो हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तोपर्यंत स्टे ट्यून. रात्री आम्ही वॉकिंगला गेलो. त्यानंतर फालुदा वगैरे खाल्ला, आईस्क्रीम खाल्ले. रात्रीचे अकरा वाजले होते तरी आम्हाला आईस्क्रीम खाण्याचा मोह आवरला नाही. आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि नंतर गेलो घरी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.